महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यात काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांची राज्यात एंट्री झाली आहे. राहुल गांधी यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या वायनाड लोकसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक प्रियंका लढतायत. 13 नोव्हेंबर रोजी तिकडे मतदान झाल्यानंतर त्या फ्री झाल्या व आता महाराष्ट्रात सक्रिय झाल्या आहेत. पहिल्याच प्रचार सभेत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आव्हान स्वीकारून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी काँग्रेसला सन्मान असल्याचं व्यासपीठावरून जाहीर केलं आहे. त्यामुळे ठाकरे व गांधी घराण्यातील संबंधांवरून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. काय आहे यामागचा इतिहास व राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी यांची छबी प्रियंका गांधी यांच्या व्यक्तिमत्वात दिसते असं त्यांचे समर्थक मानतात. राहुल गांधींपेक्षा त्यांच्या सभांना उत्तम प्रतिसाद मिळतोय. पहिल्याच दिवशी त्यांनी शिर्डी व कोल्हापुरात सभा घेऊन भाजपला आव्हान दिलंय. यापूर्वीच्या प्रचार सभांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधींना आव्हान दिलं होतं की त्यांनी जाहीर सभांमधून वीर सावरकर व बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन दाखवावं. आता 5 वर्षांपासून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी युती असूनही राहुल गांधींना बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याची काय अलर्जी होती ते माहित नाही, पण हा मुद्दा मोदींनी अचूकपणे घेरला व उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यात राहुल गांधींविषयी संभ्रम निर्माण करण्याचं अचूक काम मोदींनी केलं होतं. मात्र चाणाक्ष प्रियंका गांधी यांनी पहिल्याच प्रचार सभेत हा मुद्दा निष्क्रिय केला. त्या म्हणाल्या, मोदींनी राहुल गांधींना बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचं आव्हान दिलं होतं. मी राहुल यांची बहीण म्हणून मोदींना सांगू इच्छिते की बाळासाहेब ठाकरे यांचे व आमचे राजकीय विचार वेगळे असले तरी आम्हाला त्यांच्याविषयी नेहमीच सन्मान आहे. आणखी एक साम्य म्हणजे काँग्रेस व बाळासाहेबांनी नेहमीच छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान केलाय, त्यांचा अपमान कधीच सहन केला नाही. मात्र आज या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत छत्रपतींचा अपमान केला जात आहे, तो आम्ही सहन करणार नाही. सिंधुदुर्गात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला व अद्याप शिवस्मारकाचं भूमिपूजन करूनही त्याचं काम न झाल्यानं त्यांनी पंतप्रधान मोदींवर कडाडून टीका केली. दुसरीकडे मोदी ज्या बाळासाहेब ठाकरेंचं नाव जाहीरपणे व्यासपीठावरून घेतात त्याच बाळासाहेबांच्या मुलाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम मोदींनी केलं. बाळासाहेबांच्या मुलाचं सरकार पाडण्याचं काम मोदींनी केलंय असा घणाघातही प्रियंका गांधींनी केलाय. मोदींनी दिलेलं चॅलेंज पूर्ण करताना प्रियंका यांनी त्यांना प्रति आव्हान दिलं आहे. आता आम्ही बाळासाहेबांचं नाव घेण्याचं आव्हान पूर्ण करून दाखवलं. आता मोदींनी जातनिहाय जनगणना व आरक्षणाची मर्यादा 50% पेक्षा जास्त करण्याचं जाहीर व्यासपीठावरून देशाला आश्वासन द्यावं असं प्रियंका गांधी यांनी त्यांना आव्हान दिलंय. आता महाराष्ट्रातील प्रचार सभा गाजवून ऐन मतदानाच्या 3-4 दिवस आधी मोदी परदेश दौऱ्यावर गेले आहेत.
त्यामुळे प्रियंका गांधींच्या आव्हानाला त्यांचे इतक्यात उत्तर येऊ शकत नाही. अर्थात मोदींना या प्रश्नांची उत्तरं द्यायचीही नाही आहेत, कारण त्यांच्यासाठी हे दोन्ही विषय अडचणीचे आहेत. उद्धव ठाकरेंचं सरकार मोदींनी पाडल्याचा उल्लेखही प्रियंका यांनी आपल्या भाषणात आवर्जून केला. त्या म्हणाल्या, 2019 मध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं त्यांचं सरकार निवडलं होतं, पण पैशांच्या जोरावर आमदार खासदार विकत घेऊन सरकार पाडलं गेलं. तुमच्या विकास कामांचा पैसा यासाठी वापरला गेला. जनतेशी हा विश्वासघात आहे. आपल्याला मतदानाच्या माध्यमातून आता हे सगळं ठीक करावं लागेल, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं आहे. एकूणच प्रियंका गांधी यांनी बाळासाहेब ठाकरेंविषयी जो सन्मान दाखवला त्यावरून पुन्हा एकदा शिवसेना व काँग्रेस यांच्यातील संबंधांवरून चर्चा सुरू झाली आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभर काँग्रेसचा तिटकारा केला. माझ्या शिवसेनेची काँग्रेस होऊ लागली तर मी हे दुकान बंद करेन, असं बाळासाहेबांचं वाक्य सोशल मीडियावर विरोधकांकडून सातत्यानं फिरवून उद्धव ठाकरेंना अडचणीत आणलं जात आहे. 2019 मध्ये केवळ सत्तेसाठी उद्धव ठाकरे काँग्रेसच्या वळचणीला जाऊन बसले असेही आरोप झाले. आता प्रियंका गांधींनी बाळासाहेबांविषयी जे प्रेम व्यक्त केले तोही फक्त निवडणूक प्रचारापुरता मुद्दा असल्याचं सत्ताधारी नेते सांगतात. दुसरीकडे राजकीय विश्लेषकांच्या मते बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातही त्यांनी अनेकदा काँग्रेसला अनुकूल भूमिका घेतली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीला जनसंघ व RSS न विरोध केला होता, त्या आणीबाणीच्या निर्णयाला बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर समर्थन दिलं होतं. इंदिरा गांधींनी त्या काळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघासह इतर हिंदुत्ववादी संघटनांवर बंदी घातली होती. त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र यातून अभय देण्यात आला होता. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या महिला नेत्या प्रतिभाताई पाटील यांना जेव्हा राष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळाली होती तेव्हा पक्षीय मतभेद विसरून बाळासाहेब ठाकरेंनी भाजपच्या विरोधात भूमिका घेऊन एक मराठी म्हणून त्यांना शिवसेनेतर्फे विनाशर्त पाठिंबा जाहीर केला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी भाजपवर कुरघोडी करण्यासाठी जर काँग्रेसशी युती केली असेल तर ती शिवसेनेची काही नवीन भूमिका नाहीये. भाजपनं ज्याप्रमाणे नितीश कुमार, मेहबूबा मुफ्ती, अजित पवार यासारख्या नेत्यांशी तत्वाच्या विरोधात जाऊन हात मिळवणी केली, तोच प्रकार उद्धव ठाकरेंनी केलाय. इतकंच म्हणजे जर उद्धव या निर्णयामुळे दोषी असतील तर भाजपही तितकाच दोषी आहे. राजकारणात कोणीही कोणाचा शत्रू नसतो हे या नेत्यांनी स्वतःच्या सोयीनुसार निर्णय घेऊन दाखवून दिला आहे. त्यामुळे मतदारांनीही फार भावनेच्या आहारी जाऊन राजकारणाला बळी न पडता आपल्या सदसद विवेक बुद्धीनं जे पटेल त्याच पक्षाला व उमेदवाराला कौल द्यावा, असं आवाहन Mission Politics च्या माध्यमातून आम्ही तुम्हाला करतोय.